मित्रांनो, मानवासहित सर्व प्राण्यांना निसर्गाने जन्माला घातले आहे. मानव हा निसर्गपुत्र असल्यामुळे तो संपन्नतेला पात्र नाही असं कसं म्हणता येईल? या जगात काहीही कार्य न करता काहीच मिळत नाही. या जगात मागा म्हणजे मिळेल, ठोठावा म्हणजे दार उघडेल या तत्वाचाच प्रभाव आहे. याचा अनुभव प्रत्येकाने घेण्याची तयारी ठेवली पाहिजे. तुम्हाला वैभव आणि भरभराट हवी असेल तर उदात्त विचार आणि आत्मविश्वास याचीच कास तुम्ही धरली पाहिजे. मानवामध्ये संपन्न होण्याची आकांक्षा असतेच. प्रत्येकजण विपन्नता आणि दारिद्र्य टाळायला बघतो, परंतु संपन्नतेचा जन्म आधी मनात होतो आणि मग नंतर ती वास्तविक जीवनात येते. संपन्नतेचा जन्म आशा आणि आत्मविश्वास यांच्या खाणीत होतो. सत्यम शिवम सुंदरम यांची उपासना म्हणजे समृद्ध व संपन्नता निर्माण करणं असतं. एका दरिद्री तरुणाची ही कथा आहे. नशीब काढण्यासाठी तो शहरात येतो. एका गरीब वस्तीत जागा घेतो. वीज आणि नळ यांची सोय पाहून तो हर्षभारित होतो. चावी फिरवली की पाणी आणि बटन दाबले की प्रकाश या गोष्टीचं त्याला फार कौतुक वाटतं. त्याने एकदा जास्त शक्तीचा बल्ब विकत घेतला व तो बसवला. पूर्वीपेक्षा जास्त लखलखीत प्रकाश पाहून त्याचे डोळे दिपले. दिवा जास्त तेजस्वी झाल्याचं पाहून त्याला आश्चर्य वाटले. त्या तरुणाला विजेच्या प्रवाहाची कल्पना नव्हती. आपण त्या तरुणाला हसतो, पण अनेक बाबतीत आपली स्थिती त्या तरुणासारखीच असते. मानवी जीवनात अपार शक्तिप्रवाह वाहत असतो, पण आपण दारिद्र्यपणाने छोट्या शक्तीचा बल्ब लावत असतो आणि आपल्याला कमी प्रकाश मिळाला म्हणून नशिबाला दोष देत बसतो. खरं म्हणजे आपल्या जीवनात अधिक प्रकाश देऊ शकणारा वीज प्रवाह वाहत असतो, परंतु या शक्तिप्रवाहाचं ज्ञान बहुसंख्य लोकांना नसते. जरा भारी शक्तीचा बल्ब व तो लावावा व आपले जीवन लखलखीत करावं अशी आकांक्षाच कित्येकांच्या मनात होत नसते. जीवन म्हणजे एक विशाल रत्नाकर म्हणजे सागर आहे. या विशाल सागराच्या पोटात हजारो रत्न दडलेली आहेत, पण बहुसंख्य माणसं या रत्नाकराच्या किनाऱ्यावरच्या रेतीत शंख शिंपले व कवड्या गोळ्या करण्यातच आनंद मानतात. जीवनरूपी या रत्नाकरात बुडी मारली तर आतील रत्न हाताशी लागतील, पण पाण्यात बुडी मारण्याचा प्रयत्न आपण करत नाही आणि नशिबाला दोष देत बसतो. आपले विधिलिखित विधात्याने आपल्या कपाळावर लिहून ठेवलं आहे असं आपण मानतो, परंतु खरं म्हणजे आम्हीच आमच्या प्रत्येक कृतीने त्यातील एक एक अक्षर लिहित असतो. आमचं स्वतःचं मनच दरिद्री संकल्पना धन्यता मानते आणि समृद्धी वाट्याला आली नाही म्हणून आपण रडत बसतो. एखादी विहीर पाण्याने भरलेली असते. त्या विहिरीत रस्सी बांधून आपण लोटा सोडला तर लोटाभर पाणी मिळेल, मोठा पोहरा सोडला तर दोन बादल्या पाणी मिळेल. तुमच्या दारात विद्युत गंगा वाहत असते, पण आमचा बल्बच कमी शक्तीचा असतो, त्यामुळे जेमतेम प्रकाश तुमच्या वाटेला येतो. माणसांना वाटत असतं की आपण जी शक्ती वापरून जे कार्य करतो तेवढाच वाटा आपल्याला या जगात मिळत असतो, पण प्रत्येक माणसांमध्ये निसर्गाने अपार सामर्थ्य सुप्त अवस्थेत ठेवलेलं असतं. असं म्हणतात की सर्वसामान्य माणूस आपल्या बुद्धीचा आणि शक्तीचा 10% भागच वापरतो, 90% उद्योग शक्ती आपण वाया घालवतो. जगात हजारो लाखो लोक असे असतात की त्यांना आपल्याला लाभलेल्या शक्ती संचयाची कल्पनाच नसते. कल्पवृक्षाखाली बसून आपलं नशीब खोटं म्हणून ही माणसं रडत बसतात.
तुमच्या बुद्धी आणि शक्तीच्या विहिरीतनं कार्यरूपी पाणी ओढल्यास जेवढे मोठं भांडं मिळेल तेवढे घेण्याची तुमची तयारी असली पाहिजे. तसं केल्यास विपन्नावस्था आली म्हणून रडण्याचं कारणच उरणार नाही. जर आपल्या मनात भव्य दिव्य इच्छा आकांक्षा उदय पावेल आणि तिच्या साफल्यासाठी पुरुषार्थ करण्याचा आत्मविश्वास मनात असेल तर मग आपल्याला काहीच कमी पडणार नाही. पुष्कळ वेळा आपल्या कार्याचा प्रभाव पडत नाही म्हणून आपण जगावरच रुष्ट होतो व या जगाला गुणाची किंमत नाही असं म्हणतो आणि जगाबद्दल निराशेचे उद्गार काढू लागतो. पण तुमच्या कार्याचा प्रभाव पडत नाही याचं खरं कारण तुमच्या विचारात व कार्यात कमतरता असते. शिवाय आपलं कार्य कुटुंबाच्या हिताचं व जनतेच्या हिताचं आहे याबद्दल तुमच्या मनाला खात्री पटलेली नसते. स्वतःबद्दल संदेह मनात असताना तुमचा कसलाच प्रभाव पडू शकणार नाही. जीवनाच्या पात्रात अविश्वास आणि संशय यांचे घडे भरल्यानंतर आपण जे लहान मोठे पात्र असेल त्यातली उपलब्ध जागाच आपण कमी करीत असतो. तुमच्या मनातील संशय न भय तुमची समृद्धी कमी करीत असतात. संस्कृतमधील एक सुभाषित सांगतं की दरिद्री माणसाचं मनोरथ निर्माण होतात आणि विलीन होतात. हा मनुष्य द्रव्याने दरिद्री असतो असं नव्हे, कल्पनाशक्ती व आकांक्षा यात तो दरिद्री असतो. मनात इच्छा होणं म्हणजे प्रगतीचा मार्ग दिसू लागला असं असतं. रस्त्यावर पाटी असते, ती पाटी तुम्ही कुठे पोहोचणार तेवढं दाखवते. ती पाटी तुम्हाला त्या गावी नेऊन पोहोचवत नाही, तुम्हाला तुमच्या पायानेच तिकडे चालत जावं लागतं. नाहीतर पाटी पाहून आपण असं म्हणू की मला रस्ता सापडला आणि त्या पाठीखालीच आपण जर बसून राहिलो तर आपण मुक्कामाला कधीच पोहोचणार नाही. समृद्धीची स्वप्न पडू लागली एवढ्याने समृद्धी येत नाही, उलट त्या स्वप्नातच सर्व जीवनही संपून जातं. स्वप्न पडलीच पाहिजेत, पण ती साकार करण्यासाठी पुरुषार्थ करावा लागेल. पुरुषार्थ विमुख अंधश्रद्धा म्हणजे विपन्नता ओढवून घेण्याचा राजमार्गच असतो. विपन्नतेचे वैशिष्ट्य असे असते की ते एकदा अंगवळणी पडली की मनात समृद्धीची आकांक्षा रुजतच नाही. तुमचं मन जर का विपन्नतेविषयी बंड करत असेल तर तुम्ही विपन्न अवस्थेतनं नक्की बाहेर पडाल. विपन्न अवस्थेत माणूस खितपत पडतो, कारण मनाने त्याने ही विपन्नता पत्करलेली असते. म्हणूनच साम्यवादी पुढारी लेनिन म्हणाला होता, मजुरांनो भीता कशाला, तुमच्याजवळ गमवायला स्वतःच्या हातापायांतील बेड्यांशिवाय आहे तरी काय? ज्या समाजात संघटित पुरुषार्थाची प्रेरणा निर्माण होते त्या समाजाचं जीवन संपन्न व विकसित होतं. संपन्नता ही नियोजित परिश्रमातूनच निर्माण होते. निसर्ग आपल्याला हवे ते वरदान द्यायला सिद्ध आहे. जगातनं भूक आणि उपासमार यांच्या संपूर्ण उच्चाटनाचं कार्य जागतिक अन्न व शेती संघटनेनं आखलं आहे. विपन्नावस्थेत कोणी जीवन कंठावं अशी परिस्थिती राहिलेली नाही. विज्ञानाने नवी नवी पुरुषार्थाची दालनं उभी केली आहेत. मानवाला अणूच्या अंतरंगात डोकवण्याची कलाही अवगत झाली आहे. एवढी साधन सामुग्री असूनही जर कोणी हातपाय जोडून बसत असेल आणि विपन्नावस्थेत जीवन घालवत असेल तर ती त्याची स्वतःची कर्तबगारी समजली पाहिजे. आजवर जगातील हजारो पिढ्यांनी जो पुरुषार्थ केला त्याची गोड फळे वारसा हक्काने आपल्याला आज मिळाली आहेत. सर्व जगच आता एक खेडेगाव झालं आहे. जी राष्ट्र संपन्न विकसित आहेत ती आज विकसनशील राष्ट्रांना मदत द्यायला तयार आहेत. त्यांची मदत घ्यायला संकोच कशाला? विज्ञानाच्या अवतारामुळे निसर्गातील सर्व संपत्तीचे खजिने मानवाला उघडे झाले आहेत. ही नवयुगाची जाणीव ज्यांच्या जीवनात निर्माण झाली त्यांना विपन्नतेबद्दल भीती वाटण्याचं काहीच कारण नाही. एडिसन म्हणत असे, विश्वातल्या कणाकणात एक अमर अनंत असं चैतन्य भरलेलं आहे.
वैज्ञानिकांना या चैतन्याचा अनुभव येतो. तो चैतन्यशील कण त्याच्याशी गुजगोष्टी करीत असतो. प्राचीन काळच्या कथांमध्ये असं वर्णन असे, एखादा पोपट किंवा मैना खजिना कोठे दडलेला आहे ते सांगत असे. पण खजिन्याची माहिती देण्यासाठी पोपट किंवा मैना कशाला हवी? तो सामर्थ्याचा खजिना तुमच्या अंतरंगातच दडलेला आहे. मात्र त्या खजिनाची घनिष्ठ संबंध तुम्हाला जोडता यायला हवा. मित्रांनो, समृद्धी म्हणजे काही केवळ पैसेवालं होणं नव्हे. पैसेवाल्यांजवळ पुष्कळ वेळा पैसा असतो, पण त्या पैशाच्या हव्यासापायी त्यांना जगायला देखील फुरसत मिळत नाही. हाही एक करंटेपणाच आहे. समृद्ध जीवनात श्रम, सुख आणि कला यांच्यामध्ये संतुलन असायला हवं. मानवाला ईश्वराने सतत परिश्रम करण्याचं वरदान दिलं आहे. श्रमविरहित जीवन हा कैदखाना असतो. व्यक्तिगत द्रव्यसंचय म्हणजे समृद्धी असा गैरसमज कोणीही करून घेऊ नये. वैयक्तिक संग्रहातनं चोरीच्या वृत्तीचं पोषण होतं. म्हणून समृद्धीचं समीकरण व्यक्तिगत संपत्ती संपादनाशी केला जाता कामा नये. संपत्ती समाजाची असते. व्यक्ती समाज संपत्तीचा विश्वस्त असतो. ही नवयुगामध्ये समृद्धीची कल्पना असते. समृद्धी म्हणजे जो वैयक्तिक मालमत्ता मानतो त्याच्यासाठी समृद्धी हे वरदान ठरण्याऐवजी तो एक शाप ठरतो. म्हणूनच जगातील समृद्ध देश आशिया खंडातील विकसनशील देशांना विकासासाठी मदत करू लागले आहेत. आपल्या ऐश्वर्यात गरीब राष्ट्रांना वाटेकरी करण्यास समृद्ध देश सिद्ध झाले आहेत. विषमता वैराला जन्म देते हे समृद्ध देशांना समजलं आहे. म्हणूनच हे देश इतरांना समृद्ध करण्यासाठी झटू लागले आहेत. या युग संकल्पनाचे भान झाले तरच आपण निरामय समृद्धीसाठी पुरुषार्थ करायला सिद्ध होऊ. समृद्धीसाठी परिश्रमांची तयारी हवी. नुसतीच समृद्धीची भूक भिकेलाच लावते आणि पुरुषार्थ गाजवणाऱ्या समूहाची भूक ही क्रांती घडवून आणते. या क्रांतीची अनेक रूपं आहेत. आर्थिक, सामाजिक, राजकीय व शैक्षणिक अशी चार रूपं सर्वांच्या भरोशाचीच आहेत. क्रांतीला विधायक रूप असेल तर ती शांततामय असू शकते. सध्याच्या विज्ञान युगात आपल्याबरोबर इतरांनाही संपन्न करण्याची तयारी असल्याशिवाय आपण समृद्ध होऊ शकत नाही. घाण्याचा बैल मैलोगणती फिरतो. तो वर्षानुवर्ष चालत राहिला तरी घाण्यापासून 10 फुटांपलीकडे काही जाऊ शकत नाही. नित्याच्या चाकोरी बाहेर पडल्याशिवाय समृद्धीची नवी क्षितिजे गाठता येणार नाहीत. म्हणून प्रथम पूर्वग्रहातनं मन मुक्त केलं पाहिजे. पूर्वग्रहातनं व रूढीतनं जी मंडळी बाहेर पडत नाही त्यांनी कितीही वाटचाल केली तरी समृद्धीचं ओझरतं दर्शन त्यांना होत नाही, कारण त्यांची चाल घाण्याच्या बैलाप्रमाणे एका वर्तुळातच चालू असते. पूर्वग्रह व रूढी यातून जे बाहेर पडत नाही त्यांना विफलता ग्रासते आणि निराशा व विपन्नता यांच्यातच त्यांना काळ कंठावा लागतो, कारण त्यांचे विचार आणि कार्य यात मेळ नसतो. आकांक्षा, विचार आणि कार्य यात सुसंगती साधली तर त्यांच्या जीवनात खरोखरच क्रांती झालेली आपणाला दिसेल. आधुनिक काळात सद्विचारांनी येणारी समृद्धी हीच खरी समृद्धी असते. ज्याच्या जीवनात विचारांची समृद्धी नाही त्याचं सर्व वैभव हे अळवावरच्या पाण्यासारखं असतं. विचारांची महती ज्याला समजली त्याला साऱ्या विश्वाचा वारसा मिळत असतो. विज्ञानाने जगातील देवाणघेवाण खूपच वाढवली आहे. अमेरिकेत ग्राहम बेल यांनी टेलिफोनचा शोध 1878मध्ये लावला. त्यानंतर 3च वर्षांनी कलकत्त्यात टेलिफोन यंत्रणा 1881मध्ये बसवण्यात आली. आधुनिक काळात मानवाने निसर्गावर विजय मिळवलेला आहे. त्यामुळे विपन्नावस्था कोणाच्याही वाट्याला यावी अशी स्थिती राहिलेली नाही.
शुद्ध व स्पष्ट विचार, त्यातून निर्धाराने केलेले प्रयत्न यातूनच संतोष निर्माण होतो आणि तीच खरी समृद्धी असते. मनात संतोष असेल तर वैराग्याची ओढ लोकांना वाटत नसती. म्हणून समृद्धीच्या जीवनसंबंधीच्या तुमच्या कल्पना तुम्ही तपासून पहा. मनाची शांतता व समाधान यातच खरी समृद्धी असते. समाधानी जीवनाकडे तुम्ही पावलं टाकलीत तर आधुनिक अर्थाने आपल्या जीवनात तुम्हाला समृद्धी आणता येईल.